सध्या आपण पुण्यातील भाजप कार्यालयात आहोत. तुम्ही माझ्या मागे ही जी गर्दी पाहता, ही गर्दी पुण्यातील इच्छुक उमेदवारांच्या नोंदणीसाठी झालेली आहे आणि या सर्व नोंदणी प्रक्रियेची माहिती देण्यासाठी आपल्यासोबत प्रसन्न जगताप आहेत, जे पुण्याचे उपमहापौर होते. आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. सर, काय सांगाल? ही जी प्रक्रिया सुरू आहे याच्याबद्दल?
भाजपा पार्टीने 7 तारखेला डिक्लेअर केलं की पुणे शहरातील भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांनी नगरपालिकेच्या निवडणुकीला 8 आणि 9 या दिवशी येऊन पार्टीचे फॉर्म भरावे असे भारतीय पार्टीच्या वरिष्ठांनी व नेते मंडळींनी आम्हाला सांगितले.
मला एक सांगा, आतापर्यंत साधारण किती संख्येने अर्ज तुमच्याकडे दाखल झाले?
साधारणतः आतापर्यंत 2100 ते 2200 अर्ज दाखल झालेले आहेत. पहिल्या दिवशी 1500 ते 1600 होते, आज 2100च्या पुढे गेलेले आहेत आणि आज संध्याकाळपर्यंत अनेक फॉर्म येतील.
तुम्ही काय हे उमेदवार जेव्हा तुम्ही निवडाल त्यासाठी तुम्ही काय क्रायटेरिया नेमका अवलंबणार आहात, की कोणता फिल्टर लावून तुम्ही यातून सॉर्टिंग करून उमेदवारी देणार आहात?
आमच्या नेते मंडळींच्या आदेशानुसार प्रत्येक व्यक्तीला हा आपल्या पार्टीचा फॉर्म भरण्याचा अधिकार आहे, परंतु जो उमेदवार त्याची कॅपॅसिटी, त्याचं पक्षातील योगदान, तो निवडून येईल का नाही अशा कॅटेगरी बघून त्याला तिकीट नेते मंडळी हे देणार आहेत.
तुम्ही पुणे शहर महानगरपालिकेचे महापौर राहिला आहात माजी, तर आता नेमका शहरात ज्या ज्या समस्या आहेत, जर भाजप निवडून आली किंवा भाजपचा महापौर झाला तर किंवा युतीचा महापौर झाला तर नेमकं तुमचं विजन काय असेल ह्या निवडणुकीत तुमचं?
गेले 11 वर्षापासून भाजप सत्तेवर आहे. 11 वर्षामध्ये जी देशाची प्रगती झाली त्या पद्धतीनेच आपल्या पुण्याचाही मोठ्या प्रमाणात विकास झालेला दिसून येतोय. मेट्रो सारखे प्रकल्प असतील, रस्ते असतील, आज मोठमोठे ब्रिज झालेले आहेत, नदी सुधारणा चालू आहे, अशा अनेक मोठे मोठे प्रोजेक्ट चालू आहेत. आणि याच्यातच आपल्या इथून पुढच्या काळामध्ये जर आमचा भाजप पार्टीचा महापौर झाला तर पुणे शहर हे नक्कीच जगाच्या पाठीवर दिसणारे शहर होईल. आताही आहे, परंतु याच्यापेक्षा चांगल्या पद्धतीत या ठिकाणी प्रगती झालेली दिसून येईल.
तर साधारण तुम्ही आता उल्लेख केला की नदी सुधार या प्रकल्पाचा, साधारण काही दिवसापूर्वी एक बातमी आली होती की नदी सुधार प्रकल्पाचा खर्च 72 कोटी रुपयांनी वाढलेला आहे आणि काम मात्र कुठं झालेलं आपल्याला त्या लेवलला पाहायला मिळत नाही, तर त्या संदर्भात एक काय?
आता कसं आहे, जसे दिवस जातात तशी महागाई ही वाढत असते. त्या त्या वेळेस जर काम कमी पद्धतीत झालं, ठेकेदार योग्य नाही मिळाले तर अशा पद्धतीला हा जो जनतेचा पैसा आहे ह्याचं जरा नुकसान होतं. परंतु काळाच्या ओघाने जसं वेळ जाईल, जसं नाविन्य येईल तशी महागाई आणि हे थोड्या पद्धतीत वाढत राहतं. त्यामुळे असा काही मोठा फरक झालाय असं म्हणणं उचित ठरणार नाही.
2026 मध्ये आता येणाऱ्या याच्यात पुढच्या महिन्यात इलेक्शन साधारण होऊन जाईल, तर नेमकं याच्यासाठी ट्रॅफिकच्या दृष्टिकोनातून काय विजन आहे तुमचं, म्हणजे भारतीय जनता पक्ष किंवा युती?
ट्रॅफिकच्या माध्यमातून जे पुणे शहरामध्ये मेट्रोचं जाळं चालू आहे आणि इथून पुढच्या 5 वर्षात अनेक पद्धतीने मेट्रो कानाकोपऱ्यात जाणार आहे. त्यामुळं नागरिकीकरण हे शहर असल्यामुळं वाढत आहे, परंतु नागरिकांनी आपल्या घरात 4-4 गाड्या घ्या, किती घ्या, परंतु कामाला, धंद्याला, व्यवसायाला जाताना ही मेट्रोचा उपयोग करायला पाहिजे. अनेक ठिकाणी ब्रिज वगैरे चालू आहेत, नव्याने होणार आहेत. रिंग <coughs> या पद्धतीत पुणे शहराच्या आजूबाजूनी जो रिंग रोड झालेला आहे त्याचा संपूर्ण शहराला आणि संपूर्ण महाराष्ट्र राज्याला त्याचा फरक पडणार आहे.
सर, पक्ष स्तरावर काही युती संदर्भात काही ठरलंय?
ते आमचे नेते मंडळी ठरवतील, आम्हाला नेते मंडळी जो आदेश देतील तसं आम्ही काम करणार आहे.
पक्ष आदेशाने जर उद्या युती जर झाली तर बाकी दुसऱ्या पक्षातील उमेदवारांचं काम कराल, उदाहरणार्थ राष्ट्रवादी?
नाही, उदाहरणार्थ पक्ष जे ठरवल की बाबा तुम्ही हे करा ते करणार आम्ही. आमच्या मनाने काय नाही, आमचे नेते मंडळी, आमची पार्टी, फडणवीस साहेब असतील, मोदी साहेब असतील, हे जे आदेश देतील, मुरली अण्णा मोहोळ असतील, हे जे आदेश देतील, आमच्या शहराचे अध्यक्ष धीरजजी घाटे असतील, हे जे आदेश देतील ते आम्ही कार्यकर्ते म्हणून त्याचं पालन करणार आहोत.
विरोधक बोलताना नेहमी सांगतात की तुमच्या हातात इतके वर्ष सत्ता दिली, मात्र शहराचं वाटोळं केलं, ते विरोधक म्हणतात. तर याविषयी तुम्ही त्यांना टॅकल करताल काय?
गेले 11-10 वर्ष ही सत्ता भारतीय जनता पार्टीला मिळालेली आहे, परंतु 11 वर्षामध्ये फक्त 6 ते 7 वर्ष काम करायला मिळालेलं आहे. त्या 6-7 वर्षात पुण्याचा कायापालट आपणही पाहतो झालेला दिसून येतो, परंतु यामध्ये जी महामारी आली होती करोनासारखी, त्याच्यामध्ये संपूर्ण देशाचे 3-3 वर्ष वाया गेले, तरी आपल्या पुण्यामध्ये चांगल्या पद्धतीत प्रगती झालेली सर्वांना दिसून येते आणि इथून <coughs> पुढच्या काळामध्ये अतिशय वेगवान गतीने या पुणे शहरात काम होणार आहे आणि ही खात्री आहे. आमचे नेते मंडळी जे ठरवतील करतात, पार्टी पक्ष जे ठरवतं ते करतं.
तर हे होते प्रसन्न जगताप, जे पुण्याचे उपमहापौर राहिलेले आहेत. तर आता त्यांनी ज्या पक्षात कार्यालयात ज्या ज्या काही घटना त्यांचा आलेख जो सांगितला, कामाचा ग्राफ सांगितला की आम्ही काय केलं आणि ते इथून पुढे काय करणार त्याचं विजन देखील त्यांनी मांडलं. अशाच इंटरेस्टिंग अपडेटसाठी पाहत राहा पुणे.